रेग्युलर नऊवारी साडी नेसून कंटाळलायत, काहीतरी नवीन हवंय, तर आज आपण बघणार आहोत ही सुंदर नऊवारी. पुढून छान फ्लेअर असलेल्या निऱ्या आणि मागून सुंदर दिसणारा काष्टा. ही साडी तुम्हाला चार चौघात उठवूनच दिसणार.
नमस्कार, कसे आहात सगळे? मी उमा अविनाश पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते आपल्या या चॅनलमध्ये. तर आज सगळंच वेगळं आहे, आज माझा लुक वेगळा आहे आणि हा जो तुम्ही लुक बघताय, आम्हाला जवळजवळ 7 ते 8 तास झाले आम्ही शूटच करतोय. आता हा एंडचा फ्रेम आम्ही शूट करतोय, तरीही मेकअप तसाच्या तसा आहे, हेअर तसेच्या तसे आहेत. तर हे सगळं कोणी केलंय, तर हे आज केलेलं आहे ब्लिस ब्युटी स्टुडिओमध्ये आणि माझी मेकअप आर्टिस्ट होती तन्वी तेंडुलकर. Tanvi, thank you so much. हा सुंदर मेकअप, हा लुक तुम्हाला तुमच्या स्पेशल दिवसासाठी करायचा असेल, मी सगळे डिटेल्स डिस्क्रिप्शन मध्ये देते, नक्की कॉल करा. Thank you so much Tanvi. आणि आज जो साडीचा प्रकार दाखवणार आहोत तो साधी नऊवारी नाहीये, वेगळी नऊवारी आहे. त्यामुळे सगळ्याच गोष्टी आज युनिक आणि कमाल असणार आहेत. पण आजची साडी मी ड्रेप करणार नाहीये, आजची साडी माझी बेस्ट फ्रेंड आपल्याला ड्रेप करून दाखवणार आहे, Shreya. So introducing you all माझी बेस्ट फ्रेंड श्रेया करवल. आणि ही जी मी साडी घातली आहे ती हिच्या ब्रँडची साडी आहे. हिचं ब्रँड आहे the borrow trend आणि त्याच्याबद्दल मी सगळं तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. खूप वेगळी कॉन्सेप्ट आहे, नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. चला आता आपण सुरू करूया, चला सुरू करूया. ओके, तर आता आपण सुरू करणार आहोत. सुरू करायच्या आधी तुम्ही कम्फर्टेबल लेगीज, 3/4 स्लॅक्स जे काय आतमध्ये घालू शकता ते घाला. तर आता सगळ्यात पहिले आपल्याला एक हात इतकी एक हात आपल्याला सोडायचंय. कशासाठी, तर निऱ्यांसाठी नाही, काष्ट्यासाठी. आपल्याला हा काष्ट्यासाठी सोडायचंय.
तुमच्या मागच्या साईडने फॅब्रिक घेऊन दोन्ही टोकं जुळवून तुमच्या डाव्या आणि उजव्या हातात जे फॅब्रिक मिळेल त्या फॅब्रिकला घेऊन एक घट्ट तुम्हाला नॉट बांधून घ्यायची आहे. नॉट अशी बांधा की तुम्ही कम्फर्टेबल असाल, तुम्ही बेअर करू शकाल, पण घट्ट असू द्या, कारण याच्यामध्ये सगळ्या निऱ्या खोचल्या जाणार आहेत, काष्टा खोचला जाणार आहे, त्यामुळे ही प्रॉपर सिक्युअर करा. एकदा का नॉट बांधून झाली की वेळ येते ती काष्टा काढायची. सगळं फॅब्रिक एका साईडला घेऊन जे आपण हातभर फॅब्रिक सोडलेलं आहे ते आपण काष्ट्यासाठी वापरणार आहोत.
थोडंसं डिस्टन्स ठेवायचं दोन लेगमध्ये. जो आपण एक हाताचं फॅब्रिक सोडलेलं ते आपण दोन्ही पायांच्या मधून मागच्या साईडला घेऊन आपण जशा नॉर्मल निऱ्या काढतो आपल्या साडीच्या त्या टाईपमध्ये निऱ्या काढायच्या.
एकदा का मागचं प्लेटिंग करून झालं की ह्या सगळ्या निऱ्यांना मिळून तुम्हाला एक सेफ्टी पिन तिथे लावायची आहे. पिनने सिक्युअर केलेल्या निऱ्या आपल्याला आतमध्ये खोचून घ्यायच्या आहेत. इथे पुन्हा पिन करायची गरज नाही आहे, कारण की ह्या निऱ्या आपल्याला नंतर काढायच्या आहेत, त्यामुळे तात्पुरत्या खोचून घ्या.
आता आपण काष्टा काढून घेतलेला आहे आणि जितकं फॅब्रिक राहिलेलं त्याचा आपण जसं पदर काढताना टर्न मारून घेतो तसंच पदर मारून टर्न मारून घ्यायचं. आपण निऱ्या काढायच्या त्याच्या. नॉर्मल आपण जशा निऱ्या काढतो तशा एक निऱ्या काढून तुम्हाला जितकी लेंथ हवी आहे तितकी लेंथ काढून घ्यायची. असं वरती पकडायचं आणि पुन्हा सगळ्या प्लीट सेट करून घ्यायच्या.
हे फॅब्रिक पटकन सेट होतं, पण जर का तुमची कॉटनची किंवा सिल्कची साडी असेल तर मग मध्ये मध्ये तुम्ही पिनअप केलं तरीही चालणार आहे. ह्या प्रकारातली साडी आपल्याला नेसताना जसे आपण नॉर्मल पदर काढतो त्या पदरापेक्षा किंचितसा लांब पदर तुम्हाला ठेवायचा आहे, कारण की तो लांब पदर ह्या साडीच्या प्रकाराला अजून खुलवून दिसतो.
ती पिन विजिबल नसेल ठेवायची तर ही पहिली जी प्लीट आपण ठेवली आहे ती वर उचलायची आणि जितके खाली प्लीट्स आहेत ना त्यांना पिन लावायचं. मग तुम्ही बाहेरून पिन लावलात तरी काही हरकत नाही, कारण ह्या आता जास्त निऱ्या येणार आहेत, प्लेट्स येणार आहेत, त्यामुळे आतून लावायला खूप कष्ट पडतील, म्हणून वरून लावा, ते काय दिसण्यात येणार नाहीये. आणि ह्याला झाकून टाका. आतली जी बॉर्डर असते ती बॉर्डर आपण जसं नॉर्मल साधा पदर लावतो तशी काढून घ्यायची डाव्या बाजूने. आता जशी आपण साडी नेसताना आपल्याला निऱ्या जशा मिळतात ना, निऱ्यांसाठी जशी साडी मिळते, फॅब्रिक मिळतं, तसंच पुन्हा तेवढंच फॅब्रिक तुम्हाला इथे पुन्हा समोर मिळणार. आणि आता आपण जशा निऱ्या काढतो तशा निऱ्या नाही काढायच्या, थोड्या मोठ्या मोठ्या निऱ्या काढायच्यात, कारण ही नऊवारी आहे. तर मग तुम्ही जितक्या छोट्या निऱ्या काढाल ना तितक्या मग पोटाजवळ मग ते फुगलेलं दिसणार, त्यामुळे मोठ्या मोठ्या निऱ्या काढणं गरजेचं आहे. अशा प्रकारची साडी नेसताना कोणी मदतीला असेल तर जास्त लवकर साडी होईल आणि परफेक्ट साडी होईल. आता आपल्या ह्या निऱ्या आलेल्या आहेत, एवढ्या सगळ्या निऱ्या, आणि ही पहिली मोठी निरी आहे जिला बॉर्डर आहे, तिला ही एक निरी ह्या सगळ्या निऱ्यांना आता कव्हर करणार आहे एकदाच. आणि ह्या सगळ्या निऱ्यांना मिळून एक आपण पिन लावून घ्यायचंय. आता हा जो आपला काठ आहे त्याला आपण छान इथे सिक्युअर करून घ्यायचं, म्हणजे हे परफेक्ट लुक येईल तुम्हाला, इथून स्लिम लुक येईल. आणि आता जो आपण काष्टा आतमध्ये टाकलेला तो आपण आता आतून बाहेर काढणार. एकदा का आपले सगळ्या निऱ्या वगैरे सेट झाल्या की आपण अगोदरच जेव्हा निऱ्या करतो ना, निऱ्या करतानाच आपल्याला एक पिन लावायचे, म्हणजे असं जे असं सेट तुम्हाला बाहेर येईल. आणि मग या पदरवरून आपण त्याला टक करणार.
आता ह्या सेट केलेल्या निऱ्या आपल्याला खोचून घ्यायच्या आहेत काष्ट्यासारख्या, पण ही आता आपली फायनल स्टेप आहे काष्ट्याची, त्यामुळे ही प्रॉपर सिक्युअर करून घ्यायची आहे. एकदा का टक केलं की सगळा काष्टा मिळून साडीला आणि काष्ट्याला असं मिळून एक पिन तुम्हाला तिथे लावायचं आहे.
आता हा वरून टक केला की प्रॉपर तुम्हाला नऊवारीचा लुक येतो, पण थोडा हटके अंदाजात. एकदा का पूर्ण साडी नेसून झाली की व्यवस्थित सगळ्या गोष्टी आहेत ना, सगळ्या गोष्टी सिक्युअर आहेत ना बघा, तुमची साडी टाईट आहे ना बघा, काष्टा व्यवस्थित बसलाय ना बघा, निऱ्या व्यवस्थित बसल्यात ना बघा, इकडचा पिन परफेक्ट लागलाय ना बघा. आणि एकदा का झालं की सगळं सेट करून घ्या व्यवस्थित निऱ्या, कारण ही साडी तिच्या फ्लेअरमुळे खूप सुंदर दिसते. तर असं छान ड्रेपिंग हे दिसतं. आता आम्ही स्टेप बाय स्टेप सांगत होतो त्याच्यामुळे खूप वेळ गेला, पण एकदा का तुमची सवय झाली, तुम्हाला जमायला लागलं की एक 5 ते 10 मिनिटांमध्ये ही परफेक्ट साडी नेसून होते. बाकीच्यांपेक्षा तुम्ही अगदी वेगळे दिसता, कारण हा किती सोबर लुक दिसतोय बघा. मी पूर्ण तुम्हाला हा लुक दाखवते, अतिशय सुंदर. इकडनं तर बघा हे प्रॉपर असे फ्लेअर येत आहेत, त्यामुळे खूपच सुंदर साडी दिसतेय. आता या साडीवर आम्ही मोनोक्रोमॅटिक लुक केलेला आहे. मोनोक्रोमॅटिक म्हणजे काय, तर एक फेंट एक डार्क. आता आम्ही साडी फेंट घेतलेली आहे आणि ब्लाऊज डार्क घेतलेला आहे. आता ह्याच्याऐवजी तुम्हाला जे हवंय ते तुम्ही करू शकता, तुम्हाला जसं कॉम्बिनेशन हवंय तसं तुम्ही करू शकता. आता तुमच्याकडे अशा साडीचं फॅब्रिक नसेल, कॉटन असेल, सिल्क असेल, तरी सुद्धा असंच या साडीचं ड्रेपिंग होतं. खूप सुंदर साडी दिसते आणि तुम्ही सगळ्यांच्यात वेगळे दिसता. आता ही सुंदर साडी, हे सुंदर ब्लाऊज, म्हणजे मला मगासपासून मी ड्रेपिंग करताना पण या ब्लाऊजकडे बघते की किती सुंदर ब्लाऊज आहे. ज्वेलरी, नथ, ह्या सगळ्या गोष्टी हँडमेड आहेत. इवन ही साडी सुद्धा कस्टमाइज आहे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला तुमच्या आवडीनुसार हव्या असेल किंवा ह्या अशी साडी तुम्हाला हवी असेल, रेंटवर हवी असेल किंवा बाय करून हवी असेल, तर या सगळ्याचे डिटेल्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. साडी, ब्लाऊज, ज्वेलरी, नथ हे सगळं आज आपल्याला केलेलं आहे बॉरो ट्रेंड तर्फे. म्हणजे जी आता माझी साडी ड्रेप करत होती ती आहे त्या बॉरो ट्रेंडची ओनर. तर आता हे जे मी म्हणाले the borrow trend, तर the borrow trend मध्ये ही इतकी युनिक कन्सेप्ट आहे, मलाही खूप आवडते, त्यामुळे तुम्हालाही नक्की आवडेल. यामध्ये तुम्हाला मिळणार आहेत वेडिंग आउटफिट. आता वेडिंग आउटफिटमध्ये लेहेंगा सुद्धा मिळेल आणि नऊवारी साडी सुद्धा मिळेल. मॅटर्निटी आउटफिट म्हणजे आता मॅटर्निटीचे जे काही शूट्स होतात त्याचे जे गाऊन्स असतात, छान छान फ्लेअरवाले गाऊन्स, ते गाऊन सुद्धा तुम्हाला इथे मिळतील. प्री वेडिंगसाठी जे सुंदर फ्लेअर टेलवाले गाऊन असतात ते सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहेत. बरं, आता तुम्हाला हे जर का बाय नसेल करायचं तर तुम्ही ते रेंटने घेऊ शकता. बऱ्याचदा काय होतं, लेहंगामध्ये आपण इन्व्हेस्ट करतो पण त्याच्या पुढे त्या लेहंग्याचं काय होतं, अजूनही आता तुमच्या लग्नाच्या साड्या असतील, लग्नाचे आउटफिट असतील किंवा तुम्ही तुमच्या कुठल्या तरी ओकेजनसाठी घेतलेलं एखादं आउटफिट असेल जे तुम्ही खूप पैसे भरून घेतलं पण आता ते पडू नये कुठल्या तरी कपाटाच्या कोपऱ्यात, हे तुम्हाला नको हवं असेल तर तुम्ही ते रेंटवर घेऊ शकता. आणि रेंटवर असं नाही, कारण हे प्रॉपर हायजीन मेंटेन करून ह्या सगळ्या गोष्टी इथे केल्या जातात. तुमच्याकडनं डिलिव्हरी आल्यानंतर पहिले हे आउटफिट लॉन्ड्रीमध्ये जातात, क्लीन करून मगच ते दुसऱ्याकडे जातात. त्यामुळे हायजीनची काहीच काळजी करू नका, त्याची गॅरंटी मी देतेय. सो या सगळ्या डिटेल्स मी तुम्हाला देणार आहे कॅप्शनमध्ये. नक्की त्यांचं पेज सुद्धा बघा, त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि ही जी अप्रतिम आयडिया आहे the borrow ट्रेंडची ती नक्की ट्राय करून बघा. आता आपण भेटूया आपल्या पुढल्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या, प्रेझेंटेबल दिसा, खुश राहा. Bye bye.